भरदिवसा घरफोडी करणाऱ्या आरोपीस अटक, तब्बल 43 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत. भरदिवसा घरफोडी करणाऱ्या टोळीतील एक इसमाला दिनांक 7/10/2025 रोजी शिराळा व इस्लामपूर तालुक्यातील दिवसा अनेक ठिकाणी घरफोडी चोरी करून अज्ञात आरोपी अंदाजे 43 तोळे सोने चोरी केल्याबद्दल वरील पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत मालमत्ते विरोधीचे गुन्हे करणारे इसमाची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर स्टाफ यांचे एक पथक तयार करून दिवसा घरफोडी करून चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता केले होते. या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर यांच्या पथकातील police head constable Sandeep Gurav आणि उदय सिंह माळी यांना तांत्रिक व गोपनीय बातमीदाराकडून शिरवळ इस्लामपूर तालुक्यातील वरील घरफोडी प्रकरणामध्ये हवा असलेला आरोपी संतोष भोसले, राहणार कसारी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यास सापळा रचून ताब्यात घेतलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कोळेकर यांनी त्याच्याकडे शिराळा व इस्लामपूर येथे केलेल्या घरफोडीबाबत तपास केले असता त्यांनी सदरच्या घरफोडी केल्या असून त्यांच्यासोबत मोहन निकळच्या भोसले आणि अतुल नवनाथ कोळी, राहणार वाकी यांनी मिळून केले असल्याची कबुली दिली असून नवनाथ काळे याचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी मोहन निकळच्या भोसले याचा शोध घेतला असता तो सध्या आळेफाटा पोलीस ठाणे येथे असल्याबाबत माहिती मिळाली आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.